पार्वती म्हणाली, हे विश्वनाथा, हे माझे नाथ, हे त्रिपुरारी, तुमचा महिमा त्रैलोक्यात प्रसिद्ध आहे. चर, अचर, नाग, मनुष्य आणि देव सर्वजण तुमच्या चरणांची सेवा करतात. हे प्रभो, तुम्ही समर्थ, सर्वज्ञ आणि कल्याण स्वरूप आहात. सर्व कला आणि गुणांचे निधान आहात. तसेच योग, ज्ञान आणि वैराग्याचे भांडार आहात. तुमचे नाव हे शरणागतांसाठी कल्पवृक्ष आहे. हे सुखराशी, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल आणि मला आपली दासी मानित असाल तर हे प्रभो, तुम्ही श्रीरामांच्या नाना प्रकारच्या कथा सांगून माझे अज्ञान दूर करा. ज्याचे घर कल्पवृक्षाखाली असेल त्याने दारिद्र्याचे दुःख का बरे सोसावे? हे शशिभूषण, हे नाथ, असा विचार करून माझ्या बुद्धीचा मोठा भ्रम दूर करा. हे प्रभो, जे ब्रह्माचे ज्ञाते आणि वक्ते असलेले मुनी आहेत ते श्री रघुनाथांना अनादि ब्रह्म म्हणतात आणि शेष, सरस्वती, वेद आणि पुराणे हे सर्व श्री रघुनाथांचे गुणगान करतात. आणि हे कामदेवाचे शत्रू, तुम्ही सुद्धा रात्रंदिवस आदराने राम राम असे जपत असता. हे राम म्हणजेच तेच अयोध्येच्या राजाचे पुत्र आहेत काय? किंवा अजन्मा, निर्गुण आणि अगोचर कोणी दुसरेच राम आहेत? जर ते राजपुत्र असतील तर मग ब्रह्म कसे? जर ते ब्रह्म असतील तर स्त्रीच्या विरहामुळे त्यांची बुद्धी भ्रमित कशी झाली? एकीकडे त्यांचे असे चरित्र पाहून आणि दुसरीकडे त्यांचा महिमा ऐकून माझी बुद्धी पार बावचळून गेली आहे. जर इच्छारहित, व्यापक, समर्थ ब्रह्म दुसरे कोणी असेल तर हे नाथ, मला समजावून सांगा. मला अज्ञानी समजून राग धरू नका, ज्यामुळे माझा मोह दूर होईल असे करा. मी मागील जन्मात वनामध्ये श्रीरामांची महती पाहिली होती, परंतु फार घाबरून गेल्यामुळे मी ती गोष्ट तुम्हाला सांगितली नव्हती. तरीही माझ्या अज्ञानी मनास काही बोध झाला नाही, त्याचे पुरते फळही मला मिळाले. अजूनही माझ्या मनात काही संशय उरला आहे. तुम्ही कृपा करा. मी हात जोडून विनंती करते. हे प्रभो, त्यावेळी तुम्ही मला पुष्कळ तऱ्हेने समजावले होते, तरीही माझा संशय दूर झाला नाही. हे नाथ, असे समजून माझ्यावर राग धरू नका. आता मला पूर्वीसारखा मोह राहिलेला नाही. आता माझ्या मनात रामकथा ऐकण्याची आवड उत्पन्न झाली आहे. शेषनागाचे भूषण धारण करणाऱ्या हे देवांच्या नाथा, तुम्ही श्रीरामांच्या गुणांची पवित्र कथा मला सांगा. मी भूमीवर डोके ठेवून तुमच्या चरणांना वंदन करते आणि हात जोडून विनंती करते. तुम्ही वेदसिद्धांताचे सार काढून श्री रघुनाथांच्या निर्मळ कीर्तीचे वर्णन करा.
जर मी स्त्री असल्यामुळे ते ऐकण्याची अधिकारी नाही तर मी काया वाचा मनाने तुमचीच दासी आहे. संतजनांना जेव्हा तळमळ असलेला अधिकारी दिसतो तेव्हा ते गूढ तत्वसुद्धा त्याच्यापासून लपवून ठेवीत नाहीत. हे देवांच्या स्वामी, मी मोठ्या काकुळतेने विचारते, तेव्हा तुम्ही माझ्यावर दया करून श्री रघुनाथांची कथा सांगा. निर्गुण ब्रह्म हे सगुण रूप का धारण करते ते कारण प्रथम सांगा. हे प्रभू, नंतर श्रीरामचंद्रांच्या अवताराची कथा सांगा, तसेच त्यांचे उदार बालचरित्र सांगा. त्यानंतर त्यांनी जानकीशी कशा प्रकारे विवाह केला ती कथा सांगा आणि त्यांना कोणत्या दोषामुळे राज्य सोडावे लागले ते सांगा. हे नाथ, त्यानंतर त्यांनी वनवासात राहून कोणते अपार चरित्र केले आणि रावणाला कशा प्रकारे मारले ते सांगा. हे सुखस्वरूप शंकर, नंतर त्यांनी राज्यावर बसल्यावर ज्या लीला केल्या त्या सर्व सांगा. हे कृपाधाम, श्रीरामचंद्रांनी जे अद्भुत चरित्र केले ते सांगा. ते रघुकुल शिरोमणी प्रजेसह कशा प्रकारे आपल्या परमधामास गेले. हे प्रभो, ज्या अनुभूतींमध्ये ज्ञानी मुनिगण नित्यमग्न राहतात ते तत्व तुम्ही समजावून सांगा. त्यानंतर भक्ती, ज्ञान, विज्ञान आणि वैराग्य यांचे विभागांसह वर्णन करून सांगा. याशिवाय श्रीरामचंद्रांच्या ज्या इतर अनेक रहस्यमय गोष्टी असतील त्या सांगा. हे नाथ, तुमचे ज्ञान अत्यंत निर्मल आहे. हे प्रभो, हे दयाळू, जी गोष्ट मी विचारली नसेल ती सुद्धा लपवून न ठेवता सांगा. वेदांनी तुम्हाला तिन्ही लोकांचा गुरु म्हटले आहे. इतर पामर जीव हे रहस्य कसे जाणणार? पार्वतीचे हे सहज सुंदर व निष्कपट प्रश्न ऐकून शिवांच्या मनास फार बरे वाटले.